मग काय झालं केला तर? हा,
काय झालं केला तर मग तुझ्या बरोबर मी पण तुझी जाऊ आहे, मला बी करायला पाहिजे.
पण माझ्या नवऱ्यानं माझ्या मायबापाला सांगितलं होतं तसं, सगळा खर्च होईल तेवढा मीच करणार आहे म्हणून.
काय सांगितलं होतं? मग आता तुला केलाय ना तेवढं मला पण पाहिजे.
मग तुझ्या नवऱ्याला म्हण की मला का भांडायली?
मग तू सांग ना तुझ्या नवऱ्याला, तुझा नवरा कारभारी आहे.
ते माझं बघन का तुमचं बघन?
मग माझा एकत्र आहे म्हणलं तुझ्या नवऱ्यानंच बघायला पाहिजे.
मग आता माझ्यावर टाइम आली, मग मला नाही बघ बघायचं.
आता काय नाही, तुझ्या दवाखान्याला एक लाख गेलं, मला बी एक लाख घालवायचं.
मग पडदत नाही.
एक लाखाचं मला घंटन करायचं.
होय,
लय दिवस झालं मी दोऱ्यातलंच घातलंय, तर मला सोन्या साखीतलं करायचं.
हो ना, करणार काय कर.
त्यामुळं सोन्या साखीतलं करायचं, त्यामुळे आता मला एक लाख तुझ्या सांग नवऱ्याला आलं की नाही भांडणच काढते मग.
काढ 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 ना मग काढ.
काढणारच आहे संध्याकाळी बघ की. जेवढं तुला तेवढं मला. तुला चोरून मोबाईल घेऊन दिलाय नाही, माहेरात जाऊन आईकडे घेतलाय म्हणतेस बी?
हम्म. हो, चोरून कशाचा घेतला? आईनं दिलाय माझ्या.
होय होय, आई घेते की मला माहिती. मग ह्याच्या आधी काय आईला घेऊन दिला नाही, आताच घेतला.
काय आता ह्याच्या आधी काय, आता घ्यायचा तेव्हा घेतला की तिनं.
हा तर आता कसं दे, आता कसं घेईल?
मग
आईला खायला आणाय का तिथं?
नाही काय उपाशी राहतात का काय ते?
कुठनं घेतला? कशाला पैसे आलतं तुमच्याकडं?
कशाची बायाला पण तुला काय करायचंय? माझ्या मायनं घेऊन दिलं तर घेऊन दिलं.
एवढी भावंड इकडेच येऊन राहते सुट्टीला. हा
मग काय झालं, सुट्टीला राहिलं म्हणून काय आम्ही भिकारी का काय तुला वाटत? हा,
हा सगळं इकडे इकडे चोरून येतात नवऱ्याकडनं.
ते सुट्टीला यायला बहिणीकडे आले येतच असते भाऊ.
तुझं भाऊ, तुझं तुझ्यावर भाऊजीचं किती प्रेम आहे मला माहिती आहे. आतल्या अंगान तुझं तुला लय नवरा पैसे देतो.
मग तू का जळती मग आमच्या?
जळती म्हणजे मला बी पाहिजेत.
तू नवऱ्याला भांडायचं तिकडं,
हा मला बी पाहिजेत, मला काय तसलं सांगायचं नाही.
नवऱ्याला भांडायचं.
जेवढं तुला तेवढं मला.
मग भांड की बाया तुझ्या नवऱ्याला की मला काय करायचं या?
नवऱ्याला नाही, तू आता तुलाच भरणार आहे.
माझ्या नवऱ्यानं काय कुठं घेतलं नाही तुझं.
आता तू तू आता दोघ जण जाताय का त्या दिवशी गेला सा हिंडायला आणि इथं मला भाजी बिजी उपडायला लावताय वे तो. हा
मग आम्ही आहे तर खातो होय, काम करत नाही.
हिंडायला जाताय नाही, मला एकदा तर हिंडायला जायला येते का? बारकं मूल घेऊन मलाच घरात बसवताय सा.
उठ जा हिंडून.
हा कुठे हिंडवली? मला बाजारात हिंडाय घालवतेस की ती वजी आणायला भाज्यांची.
तर बाजारी जाती, बाजारला चोरून तुझी माग पैसे पाचशे दिले तर तिथं दोनशेचा बाजार आणते, तीनशे कुठं जातात ग?
नाही नाही, एक लाख तुला गेलं तर मला बी एक लाख. हा तुला फोन कितीचा घेतला? कितीचा फोन घेतला?
मग
तीनशे दोनशे, शंभरचा दोनशेचा, दहा दहा वीस वीस हजार माहेरला निघतेस की.
अगं ते म्हणतात ना थेंब थेंब तळ तसं तसं तळ साचवतीस की घरात, आणि वरून मला भांडती.
आता कुठे तळ साचलंय? कशाचं तळ साचलंय? हा
मी तर तशी करत नाही, माझा करतोय नवरा म्हणून म्हणून.
हा
तुला कोणी देत नाही म्हणून तू तसलं करते का मग?
मी कसं आहे माहितीये का, मी उघड उघड करते, तुझ्यावाने नाही आतनं आतनं हळूच नवऱ्याला गोड बोलून बोलून मायाला मोठं मोठं पुडकं न्यायचं, नोटांचं बंडल.
हो, तसले उघड असतात काय ते? बाजारला जायचं ना अर्ध पैसे दाबायचे.
हा
काय तर
चल की बघायला भाज्या किती महाग आहे त्या, लागली सांगायला.
कशाच्या मागे उगा नाटक लावायचं.
लय महाग आहे त्या. चाळीस आणि पन्नास रुपये किलो पाव किलो आहे.
जाते दिवस मावाला सात वाजता आणखी सावडत असलं.
हा तो निवडलं बी नसतंस लागली सांगायला.
आणि निवडायला लावती मला, बेजार करती घरात.
तो निवडलंच नसतंस. घाण भाजीला हात लावतीस का? रामणी निवाणी आहेस ती चांगली.
हो, तुझ्यामुळे लावा लागतं की हात मला. तू आहेस की डोक्यावर बसलेस नाच.
आता काय मी तुझ्या डोक्यावर बसली का? आई तर तुला आणून देते सगळं. हा ऊन का वारं तू घोषा लावल्यावर घरात असतीस चांगली.
ग बस, तुला पैसे लागत आहेत खर्चाय म्हणून पळतीस.
हो हो मग पैसे लागतात खर्चायला.
हो,
तेव्हा तेवढी गोड बोलती, ताई खाऊ आणा, वडापाव आणा, टोस्ट आणा, बटर आणा.
येऊ दे माझ्या नवऱ्याला संध्याकाळी, थांब बघतेस तुझ्या.
काय बघ?
लयच भांडली म्हणते आज.
नाही नाही तसलं काय सांगायचं नाही. तुला एक लाख दवाखान्याला गेलेत ना, मला बी एक लाख घालवायला.
नाही का सांगते की माझ्या लाख रुपयामुळे मला भांडली म्हणून दुपारी लय.
हा सांग चालते.
हा सांगते.
त्या वडील तर मला घंटन मिळेल. एकदाची मी सोन्यासारखीला घंटनच घालते आता बस.
बघते तुला घंटन कसं देते. हा, तुला घंटनच देते, थांब थांब.
सोन्या हो करणारच आहे बघ की तू गंमत.
हो, तू का बारकाय माणूस म्हणून बोलून घेताय, लयच बोलत आहे टपाटप.
नाही तर जोपर्यंत कसं आहे माहिती का, जोपर्यंत तू घेत नाही तोवर, जोपर्यंत मला मिळत नाही तोवर मी घरात सुखच लागू देणार. रोज भांडण,
आम्हाला काय करायचं नाही. तू भांड
रोज भांडण. का तू काय लई मानाची नवा मागणं येऊन मागणं येऊन तुलाच सगळं बी असं कुठं असतंय बी?
तू भांडते की दोन तीन टाइम जेवणार नाही. तो भांडण काढलं की मी पोटभर जेव.
असं कुठं जेवणार?
हो,
मग मी बी रातचं उठून खाणार,
तशीच का
रातचं उठून खाणार मी पण. भांडण भांडते तवर माणसं सगळी उपाशी झोपली, रातचं उठून मी जेवत असते. बस तशी.
कुणाला मी कशी उपाशी झोपू देईन? मी तुझा येड्यावरच काढून ठेवते रात्री तर जेवणाला सगळ्यांना टाकायला.
तू तुझ्या बेडरूमला मी कडीच घालणार बाहेरनं, बाहेरनं कडी घालतीन मग जेवती. मग कशी करशील? हा
नसतंय कोण नसतंय कडी घालून.
बघ की तशीच करणार आहे.